Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर चला किचनमध्ये काय चालू आहे बघू आपण. काय करताय दीदी?
दूध गरम करते.
आमच्या दोघींसाठी दूध गरम करताय दीदी. आणि चवळीची भाजी बनवायची, तर चवळी शिजायला ठेवली.
चवळीची
अजून काय करायचं? बस चवळीची भाजी,
चपात्या,
चपात्या आणि चवळीची भाजी.
चवळीची भाजी.
चला आज चवळीच्या भाजीची रेसिपी दाखवते. I think मी मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवली होती, पण तेव्हा ग्रेव्हीची नव्हती दाखवली, साधी कांदा टोमॅटो कट करून ते दाखवलं होतं. तर आज ग्रेव्हीची दाखवते. इथं कांदा आणि टोमॅटो लसूण ग्रेव्हीसाठी कट करून ठेवले. आता ते थोडंसं फ्राय करून घेते आणि त्याची ग्रेव्ही बनवते. चला पूर्ण रेसिपी दाखवते आज. कोथिंबीर पण घेऊया थोडीशी ग्रेव्हीत टाकण्यासाठी, कारण त्याच्यात जर दळली ना कोथिंबीर तर टेस्ट छान येते. कढीपत्ता घेऊन येते आधी. येस, चवळी पण मस्त शिजली. आता भाजी बनवून घेते. ग्रेव्ही मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेतली आहे. आता त्याच्यात चवळी टाकते. आपली चवळीची भाजी रेडी आहे मस्त. वारं ते इतकं सुटतंय ना, आणि वातावरण बघा, सगळं पावसाचं वातावरण झालेलं आहे. ऊन तर अजिबातच पडत नाही. आणि चिकूनी किती गँग आणली मोठी, मित्र परिवार वाटतं त्याचा. जेवण वगैरे झालंय आणि वारा इतकं आहे का कपडे उडून जाते. हे बघा, चला सगळे कपडे काढून आणते आता, खूप वार आहे. आमची तयारी चालू आहे दीदींच्या डोळ्याला कोणते कोणते कपडे घालणार कोण कोण.
मेरी वाइफ बोल रही है कुर्ता मत लो आप दूसरा कोई नया ड्रेस ले लो, कुर्ता ये पुराना वाला ही पहन लो.
तुमचं काही फिक्स आहे का? झालं सगळं फायनल, साडी वगैरे
हो, सगळं झालंय. माझी फक्त पार्लरवाली राहिली, तिला मुहूर्त आहे नाही फोन करायचा.
<laughs> करा ना तिला फोन.
तिला आता संध्याकाळी दुपारी करू आपण.
तुमचं हां
चार त्यांची पार्लरवाली पाहिजे ना.
हे काय?
घेणार आहे, घेणार आहे, नवीन घेणार आहे, नवीन घेणार आहे.
हां, इथं बाळाचे पप्पा घेईन आणि तुम्ही कुठं चालले नवीन घ्यायला?
बाळाच्या काकाने घेतला पाहिजे.
काय
कुर्ता नवीन घ्यायचंय.
घे भाऊ, काय मग
मला घे म्हणा एखादा, तुला घेतात.
जशी त्याची हौस असते बाबा.
फायनल ना मग याला आवटीप मारेल,
त्याला ढिल्ल करू आपण मग.
त्याला उसवता येईन. हे बघ,
ए नाही नको करू, व्यवस्थित येतोय मला.
तुम्ही हा घालणार ना?
नाही तुम्हाला सांगू
हा, धुवून ठेव त्याला.
नाही नाही, धुतलेला आहे, त्याला इस्त्री करते.
धुतलेला नाही तो.
मस्त आहे तो.
हे बघ, स्लीव्हजला टीप मारलेली याला,
कधी घातला होता लास्ट सांगा?
लास्ट आपल्या प्रीवेडिंगला घातला होता.
धुतलेला आहे शर्ट, त्याला कुठं.
यांना हा कुर्ता घालायचा आहे तर याला प्रेस करून ठेवते. थोडा वेळ मस्त आराम वगैरे करून झालेला आहे. चला आता जाते, चहा वगैरे घेते. आत्यांसाठी आणि यांच्यासाठी कॉफी टाकायची होती, तर दूध वगैरे घेतलं पातेल्यात आणि त्याच्यात चहा पावडरच टाकून दिली, कारण मी चहाच्या याच्यावर आम्हाला चहा ठेवायचा होता, त्याच्यात मी चहा पावडरच टाकून दिली. मग आता ते तसंच ठेवलं आणि दुसऱ्या पातेल्यात दूध घेऊन त्याच्यात कॉफी टाकली. आत्यांना आणि यांना कॉफी देते. याच्यात पण एक जास्त साखरेची, एक कमी साखरेची, आणि आमच्यासाठी चहा. बाजरीचं पीठ संपलं होतं, म्हटलं बाजरीचं दळण टाकावं. दळण वगैरे टाकलं आणि लाईटच गेली. बटन दाबून पाहिलं, गिरणी चालू नाही झाली, लाईटच गेली. मग काय, आता लाईट आल्यानंतर चालू करेल. दळण तर टाकून दिले, लाईट आली की मग बघू. याच्यावर आम्ही चिप्स जाळून पाहिलं होतं, पण हे बघा एवढं ऑइल निघालंय. मी एक जाळलं होतं इथं, त्याची राख झाली, त्यांनी पेपर पण जळून गेला. पण म्हणजे त्याच्यात ऑइल आहे, ऑइल आहेच ऑफकोर्स, ते तळलेलंच असणार आहे. पण किती थेंब असतं ते आम्हाला मोजायचं होतं, पण ते डायरेक्ट जास्त पडलं, त्याच्यामुळे आम्ही मोजलं नाही. पण हे असं तर दिसतंय. वरती आले होते कारण स्वयंपाक पण आज एवढं काहीच करायचं नाही मला असं वाटतंय, कारण सकाळी आम्ही चपात्या वगैरे भरपूर केल्या आणि दादा जेवायला नव्हते, दोन्ही पण दादांनी चपात्या खाल्लेल्या नाही आणि आम्ही पण एवढं जेवलेलं नाही, एवढी भूकच नव्हती आज. काय झालं काय माहीत, भूकच लागली नाही आज जास्त. त्याच्यामुळं फक्त भाजी काहीतरी दुसरी करायची, चपात्या पण एवढ्या नाही करावं लागणार असं वाटतंय. आणि आले होते वरती यांच्याकडे थोडं टाइमपास करायला, पण यांचं काम चालू आहे.
डुलत डुलत का बरं बोलत?
काहीतरी वेगळी स्टाईल करून पाहते मी.
अच्छा.
रोज रोज लोक तेच पाहणार, रोज तेच आहे, स्वयंपाक करते हे ते काय करणार, माझं डेली रुटीन ते मी तेच दाखवणार. बरोबर आहे की नाही हो?
बरोबर आहे.
तुम्ही काम करता डेलीचं, तुम्ही काम करतानाच दाखवते मी.
तेच.
नका
मग काय बनवायला आज?
लागल. आज तुमच्या आवडतीच्या, तुम्ही एकदम प्रेमाने त्यांचं नाव घेतात, गेच करा बरं.
गावट्या.
येस. <laughs>
मस्त गावरान तूप, गुळ आणि गुळाचा काला.
हां हां. हे काय करते माहिती का, आधी भाजीला नाव ठेवायची, मग आम्ही यांना दुसरं काहीतरी करून द्यायचं. आता त्यांनी ठरवलंय की मी कोणत्याच भाजीला नाव ठेवणार नाही. त्यांचे तेच ऑप्शन काय होती त्यामुळे गुळाचा काला, पापडाची चटणी, म्हणजे भाजीला नाव नाही ठेवायचं, घ्यायची ती एक घास खायची, पण बाकीचं दुसरं पोटभर खाऊन घ्यायचं. याला काय अर्थ आहे, सेमच आहे ना, भाजीला नाव नाही ठेवलं काय आणि भाजी खाल्ली नाही काय, सांगा बरं.
तुम्ही नाव ठेवल्यावर बोलायचे, नाव नव्हतं ठेवीत मी, असं काहीतरी म्हणायचं मला नाही आवडत, हे नाही आवडत. पण तुम्ही आता बोलायला लागले मला, मग मी काय पर्याय शोधून घेतला दुसरा. काय करणार माणूस.
बोलायला नाही, हे ना गुजरातला गेले होते ना, यांचं कंपनीचं काम होतं, त्यांना वर्क फ्रॉम ऑफिस होतं ना तेव्हा, तर 15 दिवस ते तिकडं होते. रोज बाहेर खायची सवय लागली, ते घरी आल्यावर कोणती भाजी असली की ते नाहीच म्हणायचे भाजीला डायरेक्ट. हा ना हो, खरं बोल. हा ना. हां नाही, जायच्या आधी नाही, जाऊन आल्यानंतर.
जायच्या आधी होती ती गोष्ट.
सोनाच्या लग्नानंतर तुम्ही म्हणत नव्हते का?
बरोबर आहे.
म्हणजे सोनाचं लग्न झालं म्हणून नाही, तुम्ही तेव्हा आले होते ना गुजरातवरून, मग तुम्ही रोज म्हणायचे मला ही भाजी नाही खायची, मला ती भाजी नाही खायची. मग त्यांना दादा म्हणे काय रोज रोज तू म्हणतो का ही भाजी नाही ती भाजी नाही, मग त्यांनी ऑप्शन शोधली गुळाचा काला, पापडाची चटणी. पापडाचा डब्बाच खाली गेला त्यांनी एवढे. आम्ही कोणी पापड नाही खात, ते एकटे त्यांनीच डब्बा खाली केलेला आहे. हा ना. किती वेळ आहे अजून तुमचं का काम?
मग काय करणार माणूस?
की
मला पाय, तू येईल नव्हती तोपर्यंत मला एक पण जांभळी आली नाही.
आम्ही काय केलं माहिती तुमचं असंच आहे, कधी पण मी माहेरी असल्यावर फोन केला तर तुम्हाला लगेच जांभळी येते. तुम्ही मुद्दाम करताय काय म्हण,
लक्ष जातं ना दुसरीकडं माणसं, एक काम करताना कसं फोकस राहतो माणूस.
म्हणजे माझ्यामुळं जांभळी येते. मी इतकी हे का माझ्यामुळं तुम्हाला झोप येते? अहो मी अशी का मला रात्रीसुद्धा झोप लागत नाही पटकन. एखादं जर गप्पा मारीत असला ना तर मी रात्रभर जागी राहू शकते. फक्त मला सोबत कोणतरी पाहिजे एक, तर मी रात्रभर जागू शकते. आणि यांचं असं आहे, दुसरं काही बोललं की यांना लगेच झोप येते.
रील पाहिलं ते रात्रभर जागू शकते, पण
<laughs>
बोलू नका, मला लगेच झोप येते. हा ना, हो लई शांत.
शांत माणूस मी.
आम्ही आज काय केलं माहिती का? वेपर्स जाळलं, त्याचं तेल बाहेर काढायचं होतं आम्हाला किती नाही असं एवढं.
का बर? मग किती तेल किती निघलं?
म्हणजे टिप काय मी दाखवलंय.
ते असं म्हणते ना, ते रील पाहिली तुम्ही एक, वेपर्स सगळ्यात अनहेल्दी फूड आहे.
मग दादा खात होते ना, दादा म्हणे मी जाळून पाहत होते, एक जाळलं त्याची डायरेक्ट राखच होऊन गेली. म्हणजे त्याच्यात नसेल एवढं तेल, एक जाळलं ना त्याच्यातून बरोबर लगेच तेल गळलं. ते दादांच्या ब्लॉगमध्ये पहा तेलाचं, मी नाही घेतलेलं ते. माझ्या ब्लॉगमध्ये फक्त आम्ही पेपरवर ते केलं ना ते.
बाई.
करा तुम्ही तुमचं काम,
Yes madam.
जाते मी तुमची आवडतीची भाजी बनवायला आता.
काहीतरी दुसरं बनव ना प्लीज.
बरं बघते
काय बनवू शकतो दुसरा?
आता. कालच पराठे आणि मसाले भात झालाय तुमच्या आवडीचा, अजून काय वेगळं पाहिजे तुम्हाला? पापडाची चटणी,
पापडाची चटणी तर बनवच.
हावरीची चटणी बनवायची का?
हा, ती तू पापडाची चटणी ती मिरची टाकून बनवती ना, ती नाही, हावरीची मिरची बनव आणि त्याच्यात पापड.
मग आता नवीन हावरीची मिरची बनवू का? त्या दिवशी बनवली होती तशी.
हा, नवीन हावरीची मिरची बनव.
ठीक आहे तर चला, bye bye Bye.
Bye bye. Bye.
गवारीच्या शेंगा बनवते आता. थोडेसे जिरे, थोडीशी हळद आणि धना पावडर, आणि त्याच्यात शेंगा टाकून थोड्याशा शिजून देऊ मस्त. शेंगांसाठी मसाला बनवते. मिरची, लसूण आणि शेंगदाणे असे थोडेसे ओबडधोबड वाटून घेते. हे बघा गवारीच्या शेंगा पण झाल्या आहे. आणि मी बनवते हावरीची चटणी. तर हावरी भाजून घेतली आहे, ह्या लाल मिरच्या घेतल्या आहे आणि लसूण खाली आहे दिसल, आणि मीठ टाकलं. हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. मिरची रेडी. बघा आपली हावरीची मिरची पण रेडी झाली. वांग्याच्या झाडाला बघा किती मस्त वांगे येत आहे, असे जांभळे जांभळे वांगे येत आहे. इथं आहे, परत इथं एक आहे, अजून कुठे आहे? इथं आहे, खाली पण आहे वाटतं, इकडं आहे. आणि हे झाड आत्यांनी जे जुनं झाड होतं ते उपटून लावलेलं होतं, त्याचे इतके वांगे येत आहे त्याला का 8 दिवसाला दोनदा तरी निघताच एकाच झाडाचे. तिकडं पण एक आहे.
दोनदा कालवून.
मागच्या वर्षी तर लई लई वांगे खाल्ले. एवढा वेळ लाकूड घेऊन फिरले फिरले, जड झालं दिलं टाकून.
आमचं सगळं काम आवरलंय आणि आता आम्ही चाललोय फिरायला. मस्त चक्कर मारून येतो एक.
त्यांचं वालं वरती हे नेलं त्यांनी फक्त.
जेवण झालंय आमचं आणि आता आम्हाला सिरीज बघायची, पंचायतचा जो नवीन सीझन आला आहे तो बघायचा आहे. तर एक एपिसोड पाहिला जेवता जेवता आणि मग भांडे वगैरे घासायचे होते. मग प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या कामाला गेलं. मी भांडे घासायला गेले, दादा बाळाकडे गेले होते आणि हे आणि हा दादा आणि ते फिरताय आता. मग सगळेजण ज्याचे त्याचे कामं आवरून येणार आहे. आता माझं काम आवरलं आहे, मी तर आली, बाकीचे तर काही अजून कोणी आले नाही. बाळाकडे गेलो होतो आत्ता, एक एपिसोड पाहिला, त्याच्यानंतर बाळाकडे गेलो, थोडा वेळ बसलो तिथं, गप्पा वगैरे झाले आणि आता आलोय झोपायला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.